नमस्कार, मी प्रभारी पोलीस निरीक्षक राजन मोरे, शहादा पोलीस ठाणे, जिल्हा नंदुरबार. गत काळामध्ये गणेशोत्सव आणि ईद मिलाद हे सण अतिशय उत्साहात शहादा शहरात साजरा करण्यात आले. आमचे <clears throat> Nashik परिक्षेत्राचे माननीय I G P so Shri Datta Karad साहेब यांनी वेळोवेळी गुन्हे आढावा बैठकीत आणि ज्यावेळेस त्यांनी जिल्ह्याला भेटी दिलेल्या आहेत त्यावेळेस अधिकारी बैठकीत दिलेल्या सूचना, केलेले मार्गदर्शन, तसेच आमचे जिल्ह्याचे लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त सर, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे साहेब यांनी केलेले मार्गदर्शन, तसेच Shahada S D P O माननीय दत्ता पवार साहेब यांनी वेळोवेळी स्वतः माझ्यासोबत उभं राहून आणि शहरात प्रत्येक रूटची पाहणी करून, बारकाईने पाहणी करून आणि प्रत्येक गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवून व्यवस्थित बंदोबस्ताचे नियोजन केलेले होते. त्या अनुषंगाने सर्व गणपती उत्सव तसेच पाचव्या दिवसाचे, सातव्या दिवसाचे, नवव्या दिवसाचे आणि शेवटच्या दिवसाच्या मिरवणुका हे अतिशय आनंदात आणि उत्साहात साजऱ्या झाल्या. आणि तसेच ईद ए मिलादचा जो जुलूस निघाला एकोणीस तारखेला, तो सुद्धा अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरा झाला. आणि विशेष म्हणजे सर्व मिरवणुका आणि ईद ए मिलादचा जुलूस हा कुठल्याही प्रकारचे गालबोट न लागता आणि शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवता, शां शांतता अबाधित ठेवता पार पडलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आज माननीय S D P O sir Datta Pawar sir यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सर्व हिंदू मुस्लिम बांधव तसेच शांतता मोहल्ला कमिटीचे सदस्य, ग वेगवेगळ्या गणेश मंडळांचे पदाधिकारी आणि मुस्लिम समाजाचे वेगवेगळ्या मस्जिदीचे सर्व मस्जिदीचे ट्रस्टी मौलाना आणि शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक यांना एकत्रितरित्या बोलवून त्यांचं आम्ही कृतज्ञता म्हणून एक छोटेखानी कार्यक्रम ठेवला आणि त्यांचा सन्मान केलेला आहे. मी सर्व शहादा शहरवासियांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला मनापासून सहकार्य केले आणि त्यांनी सहकार्य केल्यामुळे अतिशय उत्साहात आणि आनंदात सर्व सण साजरे झालेले आहेत. भविष्यात देखील सर्व शहादावासियांना माझी अशी विनंती राहील की भविष्यात देखील असा एकोपा, अशी शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या गणेश उत्सव आणि ईद या सणानिमित्त शहादा शहरात ज्या मिरवणुका पार पडल्या त्या दोन्ही मिरवणुका शांततेत पार पडलेल्या असून त्या अनुषंगाने आज शहादा पोलीस स्टेशनला शांतता कमिटीची मीटिंग आयोजित केली होती. त्या मीटिंगमध्ये शहरातील मंडळाचे अध्यक्ष, प्रतिष्ठित नागरिक आणि समा दोन्ही समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ती आल्या होत्या. त्यांनी आम्हाला असं आवाहन केलं की यापुढे शहादा शहरात जे सण उत्सव साजरे होतील ते दोन्ही समाज एकोपाने साजरे करतील. यापुढे कोणतीही कायदा सुव्यवस्था बिघडणार बिघडणार नाही, असे कृत्य करणार नाही याबाबत त्यांनी आम्हाला आश्वासित केले आहे.